अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. तर थंबनेल आणि टायटल पाहून तुम्ही ओळखलं असेल की ही जी सेवा आहे ती आपल्या विष्णू भगवानांची सगळ्यात प्रिय सेवा, म्हणजे ह्या सेवेने विष्णू भगवानांची सेवा आपल्याकडून घडणार आहे. आणि आपल्या सगळ्यांना माहितीच असेल की जिथे जिथे विष्णू भगवान आहेत, जिथे विष्णू भगवानांची पूजा केली जाते तिथे माता लक्ष्मी ते स्थान कधीही सोडत नाही. एक वेळेस लक्ष्मी मातेची कमी सेवा केली तरी चालेल, पण विष्णू भगवानांची सेवा आपण सगळ्यात पहिली केली पाहिजे, आपल्या हातून घडली पाहिजे. त्यामुळे ही सेवा जी विष्णू भगवानांची प्रिय आहे आणि त्याचबरोबर लक्ष्मी मातेची पण सेवा होणार आहे याच्यामध्ये. तर सेवा कशी करायची आहे ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला पैशाच्या अडचणी असतील, मग ते तुमचे अडकलेले पैसे असू दे किंवा मग तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नाही आहे किंवा तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये वाढ व्हावी किंवा तुमच्या नोकरीमध्ये वाढ व्हावी, पैशांमध्ये वाढ व्हावी, त्यासाठी ही सेवा जी आहे ती अतिशय उपयुक्त अशी सेवा आहे. याने आपल्या जे मार्गातले अडथळे आहेत ते दूर होतात आणि लक्ष्मी येण्याचे मार्ग खुले होतात या सेवेने. कारण भगवान विष्णूंची अतिशय प्रभावी सेवा आहे. भगवान विष्णूंची सेवा करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते सगळ्यात पहिलं मी सांगते
आणि त्यानंतर कशी सेवा करायची आहे ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. तर असा सगळ्यात पहिला आपल्याला हा बाऊल लागणार आहे ज्याच्यावर शंखचक्र नाम हे आहे आणि हा बाऊल आपल्याकडे अवेलेबल आहे सेलिंगसाठी. हा आपल्याला हा जो बाऊल आहे तो जर्मन सिल्वरमध्ये आहे आणि त्याचबरोबर ब्रासमध्ये पण हा असाच सेम बाऊल आपल्याला भेटणार आहे. अशा प्रकारामध्ये डिझाईन थोडीफार इकडे तिकडे होऊ शकते, पण असा हा बाऊल आपल्याकडे ब्रासमध्ये पण अवेलेबल होईल आणि जर्मन सिल्वरमध्ये पण भेटेल तुम्हाला. तुम्हाला जो कोणता हवा आहे तो तुम्ही घेऊ शकता. हा बाऊल एक आपल्याला लागणार आहे शंखचक्र नाम ज्याच्यावर आहे. जसं आपण कुंचमवर बघतो शंखचक्र नाम असतं तसंच या बाऊलवर आहे. याच बाऊलने म्हणजे या बाऊलमुळे आपल्याकडून आपल्या हातून लक्ष्मी मातेची तर सेवा होणारच आहे लक्ष्मी मातेसाठी, त्याचबरोबर सगळ्यात पहिलं विष्णू भगवानांची सेवा होणार आहे. कारण जिथे विष्णू भगवान आहेत तिथून ते स्थान लक्ष्मी माता कधीही सोडत नाही. त्यामुळे सगळ्यात पहिलं लक्ष्मी विष्णू भगवानांची सेवा आपल्या हातून व्हावी व्हायला हवी. एक वेळेस लक्ष्मी मातेची सेवा नाही झाली तरी चालेल, पण विष्णू भगवानांची सेवा ही करायलाच हवी. त्यामुळे विष्णू भगवानांचं हे असलेलं शंखचक्र नाम असलेलं बाऊल आपल्याकडे असायला हवं. आणि त्यानंतर आपल्याकडे ही करन्सी आपल्याला लागेल, म्हणजे नोट आपल्याला लागतील, कोरे करकरीत असायला हवे. मग ते कोणतेही डिनॉमिनेशनचे असावे, मग ते पाचशेचे असायलाच हवे, दोनशेचेच असायला हवेत, शंभरचेच असायला हवे असे नाही, असं नाही. कोरे करकरीत फक्त असायला हवे, मग ते कितीही डिनॉमिनेशनमध्ये असू दे, कोरे करकरीत न वापरलेले नोटा आपल्याकडे पाहिजे.
त्यानंतर काही कॉईन आपल्या आपल्याला इथे लागणार आहेत. हे कॉईन जर तुम्ही वापरलेले असतील तर याच्यावर तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडू शकता आणि किंवा पाणी पण शिंपडू शकता, पाण्याने धुवून घेऊ शकता जर वापरलेले असतील तर, कारण नवीन कॉईन्स जास्त सहसा कोणाकडे भेटत नाही, त्यामुळे यूज केलेले असतील तर तुम्ही त्याच्यावर गंगाजल शिंपडायचं आहे किंवा गोमूत्र काहीही चालेल. तर असे कॉईन आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर इथे कमळगट्ट्याची बीज, कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे लक्ष्मी मातेला कमळ किती प्रिय आहे आणि त्या कमळाच्या बियांपासून हे बी बनवलं जातं, कमळगट्ट्याच्या बिया. आणि कमळगट्ट्याच्या बियाला जिवंत लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं, त्यामुळे हे आपल्याकडे असायला हवे. या सेवेमध्ये तीन किंवा पाच या संख्येमध्ये तुम्ही घेऊ शकता. मी इथे तीन घेतलेले आहेत कारण माझा आवडता आणि लकी नंबर पण आहे तीन, त्यामुळे मी तीन तीन संख्येमध्ये घेतलेले आहे. आणि त्यानंतर ह्या लवंगा मी तीन घेतलेल्या आहेत. फुल लवंगा आहेत या, म्हणजे पूर्ण लवंगा, फुल लवंगा आपण म्हणतो, हे असं त्याच्यावर हे असतं, फुल असतं लवंगचं. तर फुल लवंगा आपल्याला तीन मी घेतलेला आहे. तुम्ही पाच तीन कितीही घेऊ शकता, सात पण घेऊ शकता. त्याच्यानंतर तीन वेलची घेतलेली आहे, ही पण लक्ष्मी मातेला प्रिय आहे वेलची, त्यामुळे वेलची घेतलेली आहे. आणि एक कापूर आपल्याला लागणार आहे, कापराची एक वडी लागणार आहे. तर चला आपण आता सेवा कशी करायची ते बघूया. तर सगळ्यात पहिला हा बाउल ज्यांना कोणाला हवा आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सॲप करा. आणि ही सेवा करताना आपल्याकडून लक्ष्मी मातेचा कोणताही मंत्र आपल्या तोंडामध्ये सतत हवा. तर सगळ्यात पहिले ह्या बाउलला आपल्याला असं हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे शंखचक्र नामला. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. तर हे शंखचक्र नाम जे आहे ते दोन्ही बाजूने आहे, बघू शकता तुम्ही. तर दोन्ही बाजूने आहे, इथून पण आहे आणि इथून पण आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. त्यानंतर काही तांदूळ घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्हाला हवे तितके थोडे किंवा जास्त घेऊ शकता. मी ते थोडेच घेतले आहेत कारण तुम्हाला दाखवायचं आहे. तर थोडेसे तांदूळ ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आपल्याला. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. त्यानंतर आपल्याला लक्ष्मीची अतिप्रिय हळद ह्याच्यामध्ये टाकायची आहे, जी विष्णूंना भगवानांना आणि लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे हळद आपल्याला फक्त ह्याच्यामध्ये टाकायचं, कुंकू आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं नाही, फक्त हळद टाकायची आहे.
त्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले याच्यामध्ये कापूर टाकायचा आहे, कापूरची वडी, कारण आपण याच्यामध्ये लवंग, वेलची वगैरे ठेवणार आहोत, त्यामुळे कीड वगैरे लागण्याची शक्यता असू शकते. त्यामुळे फक्त त्याचसाठी आपल्याला हे कापूर टाकायचं. तर अशी पावडर बनवून आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. त्यानंतर आपल्याला एक एक करून हे कमळगट्ट्याच्या बिया, त्यानंतर लवंगा, वेलची वगैरे टाकायचे आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. त्यानंतर हे कॉईन टाकून घ्यायचे आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. आणि टाकताना हा असा आवाज झाला पाहिजे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. त्यानंतर आपल्याला परत ह्याच्यावर हळद अशी थोडीशी टाकून घ्यायची आहे. हळद सांगितलं विष्णू भगवानांना आणि लक्ष्मीला प्रिय आहे. पिवळा कलर पण विष्णू भगवानांना खूप प्रिय आहे. त्यानंतर शेवटीला आपल्याला ह्या ज्या आपल्या नोटा आहेत त्या थोड्याशा अशा फोल्ड करून ठेवायच्या आहेत. याच्यामध्ये अशा पूर्ण तर त्या जाणार नाही कोऱ्या असल्या कारणाने. तुम्ही याच्यामध्ये पूर्ण असं ठेवू पण शकता, काही हरकत नाही आहे. आणि नंतर आपल्याला ह्या वापरायच्याच आहेत, तर अशा ह्या ठेवू पण शकता किंवा अशा वरच्यावर पण तुम्ही ठेवल्यात तरी चालेल. तर अशा ठेवायच्या आहेत आणि याच्यावर परत हळद टाकायची आहे. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः, ओम धनप्रदाये नमो नमः, ओम विश्वजनन्ये नमो नमः. तर आपला हा मनी बाउल तयार झालेला आहे. आणि तर ही सेवा तुम्हाला कधी करायची आहे, तुम्ही आपल्या महिन्यातल्या कोणत्याही शुक्रवारी किंवा कोणत्याही पौर्णिमेला ही सेवा करू शकता. आणि आता हा बाउल जो आहे तो कुठे ठेवायचा आहे,
तर हा बाउल आपल्याला दक्षिण पश्चिम या दिशेला ठेवायचा आहे, म्हणजे साऊथ वेस्ट ठिकाणी ठेवायचा आहे, कारण तिथूनच पैसा येण्याचं ठिकाण असतं आणि ग्रोथ भेटते आपल्याला आणि जे पण आपण काम करतो त्याच्यामध्ये सक्सेस भेटतं. त्यामुळे त्याच दिशेला आपण हा बाउल ठेवायला हवा.
आणि तुम्ही दर पौर्णिमेला चेंज करू शकता. ह्याच्यामधलं तुम्हाला जर वाटलं की खराब होतं आहे, हे लवंगा वगैरे जर खराब होत आहेत असं तुम्हाला वाटलंच तर तुम्ही हे चेंज करू शकता आणि हेच पैसे तुम्ही ठेवू शकता किंवा ह्याच्यातले काही पैसे तुम्ही खर्च करू शकता आणि ह्याच्यामध्ये वाढ करू शकता, किंवा खर्च नाही केले तरी ह्याच्यामध्ये तुम्ही पैशाची नेहमी वाढ करू शकता. नेहमी काहीतरी कॉईन ह्याच्यामध्ये ठेवायची किंवा एक नोट काढायची आणि दुसरी नोट आपण ठेवायची, कोरी करकरीत नोट ठेवायची आणि हे कधीच मोकळं होऊन द्यायचं नाही.
तर अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. तर ज्यांना कोणाला ही सेवा करायची आहे तर त्यांनी आपल्याकडून हा बाऊल नक्कीच ऑर्डर करा. हा बाऊल आपल्याकडे मिळणार आहे. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा.